हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींना, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. मैत्रिणींना, स्कुटी शिकताय ना? आणि जर स्कुटी शिकत असाल तर वेल अँड गुड, आणि जर नसेल शिकत तर नक्की शिका. आणि जर तुम्हाला स्कुटी शिकत असताना काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचण येत असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावर मी नक्की रिप्लाय करेन. मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही नवीन स्कुटी शिकत असता त्यावेळेस चढाचं आणि उताराचं ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करता त्यावेळेस खूप जास्तीचं घाबरता हो ना? तर हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सध्या प्रतीक्षा मॅडम यांचं ट्रेनिंग चालू आहे, तर त्यांच्याकडून काही चूक होते का, उताराला त्यांना भीती वाटते का, किंवा चढायला त्यामध्येच थांबतायत का, तर हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर video खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, अगदी शेवटपर्यंत video पहा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
मैत्रिणींनो, बऱ्याचशा मैत्रिणी चढायला आणि उतारायला ज्यावेळेस प्रॅक्टिस करत असतात तर खूप साऱ्या घाबरून जातात. तर आता आपण ह्या प्रतीक्षा मॅडम आहेत आणि चढाची आणि उताराची प्रॅक्टिस त्या करत आहेत, तर पाहूयात त्यांना जमते का. ज्यावेळेस तुम्ही उतारानं गाडी उतरत असता त्यावेळेस तुम्हाला दोन्ही ब्रेकचा वापर करायचा आहे, जेणेकरून जर तुम्हाला पाठीमागच्या ब्रेकनं जर गाडी कंट्रोल होत नसेल तर हळूहळू पुढच्याही ब्रेकचा तुम्हाला यूज करायचा आहे. चला कंटिन्यू चला, अंदाज घेत घेत ब्रेक सोडायचा आहे आणि कंटिन्यू जायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे उताराला अजिबात घाबरायचं नाही, ॲक्सिलेटर पूर्ण कमी ठेवायचं आहे मैत्रिणींनो. आणि पाठीमागच्या ब्रेकनं जर तुम्हाला गाडी कंट्रोल होत नसेल तर मग हळूहळू पुढचा ब्रेक तुम्हाला वापरावा लागणार आहे, तरच आपली गाडी कंट्रोलमध्ये आपल्या राहते. अजिबात घाबरायचं नाही, रेस आणि ब्रेक तुमच्या दोन्ही हातातच असतं, त्याच्यामुळे पायाने गाडी थांबवायचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. आता चढाच्या वेळेस काय करायचं आहे, चढ आहे म्हणून जास्तीचं स्पीड अजिबात पकडायचं नाही. नॉर्मल स्पीडनं सुद्धा तुमची गाडीवरती चढ चढू शकते, एकसारखं स्पीड असायला हवं. मध्येच जर कमी जास्त केलं आणि मध्येच जर थांबलं तर गाडी पाठीमागे येण्याची शक्यता असते. तर पाहू शकता प्रतीक्षा मॅडम खूप छान प्रकारे चढ पण त्यांनी चढलेलं आहे. ॲक्च्युली पाय खाली घेऊन त्या गाडी चालवत आहेत, बट ठीक आहे, त्यांची पहिलाच टाईम आहे, त्यांनी चढायचं आणि उतारायचं त्या प्रॅक्टिस करत आहेत, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटणं साहजिकच आहे मैत्रिणींनी. बऱ्याच मैत्रिणी काय करतायत, समोर उतार आहे म्हणून जास्तीच्याच घाबरून जात आहेत त्या, तर अजिबात घाबरायचं नाही. दोन्ही ब्रेक तुमच्या हातामध्ये आहेत आणि अंदाज घेत घेत तुम्हाला हळूहळू ब्रेक सोडायचा आहे मैत्रिणींनो. जास्तच गाडी पुढे जात असेल तर दोन्ही ब्रेक हळूहळू प्रेस करायचे आहेत. पाय सुद्धा त्यांनी वरती घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप छान, खूप.
आता रोड म्हटलं की गाड्यांची ये जा तर असणारच आहे, गाड्यांचे आवाज असणार आहेत. मग आजूबाजूला येणाऱ्या गाड्यांना घाबरायचं का? तर अजिबात नाही. आपण आपली लेन चेंज अजिबात करायची नाही. डाव्या बाजूने जायचं आणि डाव्या बाजूनेच तुम्हाला यायचं आहे. समोरून जरी गाडी आली तर त्यांची ती डावी बाजू असते, आपण आपल्या डाव्या बाजूने चाललेला असतो. त्याच्यामुळे एक लाईन पकडायची आहे आणि कंटिन्यू असं वरती यायचं आहे. चढ आहे म्हणून जास्तीची रेस अजिबात वाढवायची नाही तुम्हाला. पाहू शकता, खूप छान, खूप छान. ज्यावेळेस गाडी तुम्ही वळवून घेत असता त्यावेळेस दोन्ही साईडनं अगोदर अंदाज घ्यायचा आहे, गाड्या वगैरे येतात आहे का, आणि मगच गाडी टर्न करून घ्यायची आहे, गाडी वळवून घ्यायची आहे. पाहू शकता प्रतीक्षा मॅडम गाडी छान प्रकारे अंदाज घेत घेत गाडी वळवून घेत आहेत. छान. तर मैत्रिणींनो, छान प्रकारे प्रतीक्षा मॅडम यांना कंट्रोल आलेला आहे, पण चढायला येताना त्यांचे पाय खालीच राहतात आहेत. बघूयात आता ह्या राऊंडला त्या पायवरती घेण्याचा ट्राय करतात आहे का. तर समोर चढ आहे म्हणून अजिबात घाबरायचं नाही मैत्रिणींनो, मध्येच तर अजिबात थांबायचं नाही. आणि जरी थांबायचं असेल तुम्हाला तर दोन्ही ब्रेकचा तुम्हाला इथे वापर करायचा आहे आणि दोन्ही पायावरती गाडी बॅलन्स करून मध्ये थांबायचं आहे, कारण गाडी पाठीमागे येण्याची शक्यता असते. अरे वा, घेतलेत पायवरती त्यांनी, फुटरेस्टवरती पाय ठेवण्याचा ट्राय केलेला आहे. कमी जास्त करायची नाहीये रेस, कंटिन्यू जायचंय, थांबल्या का मध्येच. घाबरू नका, गाड्या आल्या त्या दोन्ही साईडनं, दोन्ही साईडनं गाड्या आलेल्या आहेत. अंदाज घेत घेत गाडी टर्न करून घ्यायचंय, हे पाहू शकता. मॅडम त्या गाडीपासून गाडी टर्न करून घ्या, ॲम्ब्युलन्स पासून गाडी टर्न करून घ्या. गाडी बंद करा आणि टर्न करून घ्या. घ्या गाडी टर्न करून. जास्तीचं ट्रॅफिक झालेलं आहे, पाहू शकता. घाबरायचं नाही, आपला आपण साईडला थांबायचं आहे, एक साईडला. तर मैत्रिणींनो पाहू शकता खूप जास्तीचं ट्रॅफिक झालेलं आहे. तर आज आमची छान प्रकारे प्रॅक्टिस झालेली आहे, खूप छान गाडी चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अजिबात घाबरू नका, चढ आहे आणि उतार आहे म्हणून हळूहळू ट्राय करायचं आहे आणि कंटिन्युअसली थोडीशी प्रॅक्टिस ठेवायची आहे. तर आजचा video कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा चॅनलवरती असाल तर असेच नवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.